आवाहन केलं जातं.
हे पहा, ज्यावेळी अतिवृष्टी झाली, सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी दौरा केल्या केल्या 2243 कोटी रुपये घोषित केले, जाहीर केले आणि ते खात्यावर जवळजवळ 80% लोकांच्या खात्यावर ते पैसेही 5,000 रुपयेप्रमाणे पोचलेले आहेत. उर्वरित लोकांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करण्याचं काम सुरू आहे. तातडीनं सन्माननीय मुख्यमंत्री महोदय दिल्लीला जाऊन प्रधानमंत्री महोदयांना भेटून जी भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा सगळा आढावा दिलेला आहे, त्याचे काही आकडेवारीसुद्धा त्यांनी मांडली असेल आणि लवकरच केंद्र सरकारसुद्धा यामध्ये मोठं पॅकेज देऊन आपल्या महाराष्ट्राला दिलासा देतील याचा मला विश्वास आहे, खात्री आहे. PM केअरबाबत बोलण्याचा अधिकार विरोधकांना नाही आहे. जे बोलतात त्यांचेच हात भ्रष्टाचारात बरबटलेले आहेत. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे प्रधानमंत्री महोदय हे संवेदनशील आहेत आणि लवकरच त्यांच्या संवेदनशीलपणाचा प्रभाव आपल्याला त्यांची घोषणा झाल्यानंतर लक्षात येईल.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.